ही विधानसभा निवडणूक खऱ्या अर्थाने लोकशाही मार्गाने झालेली नाही. आम्हाला प्रचाराला बारा दिवस मिळाले. या जनतेने भरभरून अशी ऐंशी हजार मतं दिली. ई व्ही एम जर नसता तर निश्चितपणे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अभिषेक कळमकर निवडून आले असते, असं वातावरण होतं. जनतेला सध्या जे निवडून गेलेले आमदार आहे हे काही पसंत पडलेले नव्हते आणि त्यांनी जे काही उद्योग पाच वर्षामध्ये केले, जनता हैराण केली, या शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं आणि अनेक मग ताबेमारी वगैरे अशा घटना घडल्या. त्याच्यामधून लोकांमध्ये एक प्रकारे बदल पाहिजे असं प्रकारचं वातावरण या शहरात होतं. आमच्याबरोबर दहशत त्यांची असूनसुद्धा शेकडो कार्यकर्ते आणि शेकडो महिला या निवडणुकीमध्ये अभिषेकच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी एक स्नेह मेळावा घ्यावा लागला. काय आहे की आपण कार्यकर्त्यांनी जे काही कष्ट घेतले त्यांचे आभार मानले पाहिजेत. अशा प्रकारची संस्कृती आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये आहे आणि म्हणून ती संस्कृती आम्ही पाळलेली. तुम्हाला सांगतो, या शहरामध्ये एका समाजाच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करण्याचं, त्यांना त्रास देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तसं हे शहर फार गुन्हेगोविंदाने सगळे जाती धर्माचे लोक राहिलेले आहेत, परंतु फार एखाद्याच्या गळ्याशी आलं, रोजगार हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं या शहरात अराजक निर्माण होईल आणि त्याचा फटका या शहराच्या उद्योगधंद्यावर, व्यापारावर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग जर आता आम्ही स्वतः किती दिवस गप्प राहणार आहे, जर हे उद्योग थांबले नाही तर तुम्हाला सांगतो, जो कोणता समाज असेल त्या समाजाच्या बरोबर राहून त्यांना संघटित करून या शहरामध्ये या शक्तीच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करून ही सगळी गुंडगिरी संपवण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याने असं काही समजायचं कारण नाही की आपण भाडोत्री गुंड पोचले आणि पाळले आणि त्यांच्याकडून सगळी काही आपण गुंडगिरी करून घेऊ, दहशत निर्माण करू, हे पुढच्या काळामध्ये चालू देणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. महाविकास आघाडीच्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी काम केलं केलं महिलांनी काम केलं, कार्यकर्त्यांनी केलं, त्यामुळं सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.